अकोले तालुक्यातील बारी जहांगीरदारवाडी कळसुबाई यात्रा महोत्सव निमित्त कळसुबाईच्या पायथ्याशी एप्रिल महिन्यात देशी विदेशी जनावरांचं प्रदर्शन भरवण्यात येत असून प्रदर्शनाचं हे चौथं वर्ष आहे. जहांगीरदारवाडी येथे दरवर्षी एप्रिल महिन्यात पेसा जहांगीरदारवाडी ग्रामपंचायत, पंचायत समिती, आदिवासी विकास विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने डांगी आणि देशी विदेशी जनावरांचे व कृषीचे प्रदर्शन भरविले होते. या प्रदर्शनासाठी अकोले तालुक्याबरोबर इगतपुरी, संगमनेर, जुन्नर, सिन्नर आदी तालुक्यातून हजारो जनावरे खरेदी विक्री तर काही जनावरे प्रदर्शनासाठी शेतकरी आणत असतात. सलग 3 दिवस चालणाऱ्या यात्रा महोत्सवात व प्रदर्शनात हजारो नागरिकांनी आपली उपस्थिती लावली होती. जनावरांसाठी यावर्षी वेगवेगळ्या तालुक्यातील 40 शेतकऱ्यांनी आपली जनावरे रिंगणात उतरली होती. या प्रदर्शनाचं उद्घाटन तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शुभहस्ते झालं. यावेळी सरपंच पंढरीनाथ खाडे, यात्रा कमिटी अध्यक्ष हिरामन खाडे, पोलीस पाटील नामदेव खाडे, युवक अध्यक्ष अक्षय आभाळे यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. या प्रदर्शनात समशेरपूर येथील मधुकर कारभारी ढोन्नर यांचा वळू 2 दात चॅम्पियन ठरला, तर सर्व आलेल्या नंबर यांना ट्रॉफी व सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी उपसभापती भरतराव घाणे, बारीगावच्या सरपंच वैशाली खाडे, तुकाराम खाडे, वासळी सरपंच काशीनाथ कोरडे, राजू काळे, बाळू शिंदे आदी उपस्थित होते. तर काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राजूर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आज दिनांकसाठी राजूरहून विलास तुपे.
माझं नाव हिरामन बुद्धा खाडे, कळसुबाई यात्रा कमिटी जहागीरवाडी. आमच्या ह्या गावामध्ये सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी जी आमच्या आदिवासीची कुलदैवत कळसुबाई ह्या यात्रेनिमित्त आमच्या गावामध्ये आम्ही दरवर्षाप्रमाणे वर्ष तिसरे चौथं आम्ही डांगी जनावरांचं प्रदर्शन भरवत आहे. ह्या प्रदर्शनामध्ये आम्हाला आमच्या जाहिरातीनुसार भरपूर असं प्रतिसाद भेटून आमच्या यात्रेसाठी दुकानदार वर्ग, व्यापारी वर्ग, त्याचप्रमाणे शेतकरी या सर्वांनी सहभागी घेऊन आमच्या यात्रेची शोभा वाढून आम्हाला सर्व शेतकऱ्यांनी, दुकानदार वर्गांनी सहकार्य करून आमच्या यात्रेची शोभा वाढवली. अशीच पुढील वर्षासाठी माझ्याकडून मी यात्रा कमिटीच्या वतीने आमंत्रित देतो का पुढच्या वर्षीही ह्या वर्षाप्रमाणे आपण सर्वांनी सहभाग घेऊन जास्तीत जास्त लोकांनी या यात्रेचा किंवा या जनावरांच्या डांगी प्रदर्शनामध्ये सहभाग घ्यावा ही अपेक्षा करतो आणि थांबतो.
मी सरपंच पंढरीनाथ खाडे, जहागीरदारवाडी बारी या ठिकाणी 3 दिवसीय डांगी जनावरांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं हे चौथं वर्ष होतं आणि आज त्या प्रदर्शनाचं परीक्षण झालं. या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, सर्व कमिटीला विश्वासात घेऊन अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी डांगी वळूंची निवड करण्यात आली. यामध्ये अतिशय उत्कृष्ट वळूंनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. ही स्पर्धा अतिशय उत्तमपणे आतापर्यंत पार पाडलेली आहे. या प्रदर्शनाचा आजचा डांगी चॅम्पियन त्याचा मानकरी ठरला तो म्हणजे समशेरपूर गावचे मधुकर कारभारी ढोनर. 2 दात मधील तो वळू होता आणि तो या संपूर्ण प्रदर्शनाचा चॅम्पियन मानकरी ठरला. आम्ही गावकऱ्यांनी या 3 दिवस खूप मेहनतीनं या प्रदर्शनाचं आयोजन केलं. सर्व शेतकऱ्यांना, सर्व व्यापारी वर्गाला खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा मिळाल्या. पुढच्या वर्षी आपण अशाच पद्धतीनं यापेक्षाही मोठं या ठिकाणी प्रदर्शनाचं आयोजन करू आणि या प्रदर्शनामध्ये सर्वांनी पुढच्या वर्षी जसं या वर्षी सहभाग घेतला तसंच याच्यापेक्षा जास्त वाढ करून पुढच्या वर्षी सहभागी व्हावं, एवढंच मी या निमित्ताने सांगेल आणि धन्यवाद.
माझं नाव.